नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विनोद मादनकर. खरीप हंगाम दोन हजार पंचवीसमध्ये जर तुम्ही तुमच्या पिकाचा विमा काढेल असेल तर अशा वेळेस जर तुमच्या पिकाचे पावसामुळे नुकसान जर झाले असेल तर अशा वेळेस विमा कंपनीकडे तक्रार कशी करायची हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्या अगोदर या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. चला तर व्हिडिओ सुरू करूया. सर्वप्रथम मित्रांनो, तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअरमध्ये या. प्ले स्टोअरमध्ये सर्च या ऑप्शनवरती क्रॉप इन्शुरन्स सर्च करा. क्रॉप इन्शुरन्स हे ॲप या ठिकाणी आपल्याला इन्स्टॉल करून घ्यायचे आहे. या ठिकाणी इन्स्टॉल यावरती क्लिक करा. इन्स्टॉल झाल्यानंतर ओपन यावरती क्लिक करा. या प्रकारचे पेज तुमच्यासमोर ओपन होईल. या ठिकाणी तुम्हाला भाषा या ठिकाणी निवडायची आहे. त्याकरता वरती लँग्वेज यावरती क्लिक करा आणि मराठी ही भाषा या ठिकाणी सिलेक्ट करून घ्या. खाली पुढे जा यावरती क्लिक करून घ्या. या ठिकाणी लॉग इन करा आणि गेस्ट म्हणून पुढे जा असे दोन ऑप्शन या ठिकाणी आपल्याला दाखवण्यात आलेले आहे. तुम्ही लॉग इन करून सुद्धा या ठिकाणी संपूर्ण माहिती भरून क्लेम या ठिकाणी दाखल करू शकता, परंतु या ठिकाणी मी गेस्ट म्हणून पुढे जा यावरती क्लिक करून तक्रार दाखल करणार आहे. त्याकरता गेस्ट म्हणून पुढे जा यावरती क्लिक करा. या ठिकाणी शेतकऱ्याचा आधारला जो मोबाईल नंबर लिंक आहे तो नंबर या ठिकाणी टाका. ओ टी पी पाठवा यावरती क्लिक करा. आलेला O T P O T P बॉक्समध्ये फिलअप करून या ठिकाणी व्हेरिफिकेशन करा यावरती क्लिक करा. यानंतर या प्रकारचे पेज तुमच्यासमोर ओपन होईल. या ठिकाणी पीक नुकसान सूचना यावरती क्लिक करा. त्यानंतर नवीन पीक नुकसान सुरू करा यावरती क्लिक करा. पीक विमा काढताना जो मोबाईल नंबर तुम्ही दिलेला आहे तो मोबाईल नंबर तुमच्या विमा पावतीवर सुद्धा आहे, तो नंबर या ठिकाणी टाकायचा आहे आणि व्हेरीफाय करा यावरती क्लिक करायचे आहे. ठिकाणी शेतकऱ्याचा बारा अंकी आधार नंबर या ठिकाणी टाकायचा आहे आणि पुढे जा यावरती क्लिक करायचे. दिलेल्या मोबाईलवरती एक ओ टी पी आलेला O T P O T P बॉक्समध्ये टाका आणि व्हेरीफाय करा यावरती क्लिक करा. या प्रकारचे पेज ओपन होईल. सर्वातवरती क्लिक करा आणि या ठिकाणी आपल्याला राज्य या ठिकाणी सिलेक्ट करायचे आहे. महाराष्ट्र राज्य या ठिकाणी सिलेक्ट करा. त्यानंतर ऋतू या ठिकाणी विचारलेला खरीप हंगाम यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर योजना P M F B Y यावरती क्लिक करा आणि वर्ष दोन हजार पंचवीस यावरती क्लिक करा. त्यानंतर पुढे जा यावरती क्लिक करा. या प्रकारचे पेज तुमच्यासमोर open. Policy I D number या ठिकाणी दिसेल. सोयाबीन आणि प्रीमियम किती भरला ही रक्कम या ठिकाणी दिसेल. त्यानंतर पुढील यावरती क्लिक करा. त्यानंतर या प्रकारचे पेज तुमच्यासमोर ओपन होईल. नवीन पीक नुकसान सुरू करा. त्याखाली पॉलिसी तपशील तुमचा या ठिकाणी आहे. नाव, पॉलिसी नंबर ही सर्व माहिती या ठिकाणी आहे. स्क्रोल करून थोडं खाली या ठिकाणी या. ज्या गटातील पिकाचे नुकसान झालेले आहे त्या पिकासमोरील सर्कलमध्ये क्लिक करा आणि पुढे जा यावरती क्लिक करा.
काही परमिशन या ठिकाणी मागितले जातात, त्या अलाव या बटनावरती क्लिक करा. त्यानंतर लोकेशन या ठिकाणी सर्च कर केल्या जात आहे. स्थान अचूकता अपडेट करत आहे, कृपया अचूक स्थान शोधत असताना वाट पहा असा मेसेज या ठिकाणी दाखवण्यात आलेला आहे. या ठिकाणी एक बाब लक्षात घ्यायची म्हणजे हा क्लेम दाखल करत असताना तुम्ही तुमच्या शेतामध्ये उभे राहूनच ही प्रक्रिया या ठिकाणी करायची आहे. त्यावेळेस अचूक स्थान तुमच्या शेताचे या ठिकाणी ते निवडेल आणि त्यानंतर या प्रकारचे पेज तुमच्यासमोर ओपन होईल. नुकसान पातळी यावरती क्लिक करा. त्यानंतर त्यामध्ये लॉस ॲट इंडिव्हिज्युअल फार्म यावरती क्लिक करा. पीक अवस्था यावरती क्लिक करा. यामध्ये स्टँडिंग आणि हार्वेस्टिंग असे दोन ऑप्शन आहे. स्टँडिंग जर असेल तर स्टँडिंग यावरती क्लिक करा. हार्वेस्टिंग कापून ठेवलेलं असेल तर हार्वेस्टिंग यावरती क्लिक करा. त्यानंतर घटना निवडा यावरती क्लिक करा. या ठिकाणी काही ऑप्शन येतील. या ठिकाणी तुमचे नुकसान कोण्या प्रकारे झालेले आहे ते या ठिकाणी आपल्याला निवडायचं आहे. मी या ठिकाणी क्लाउड बर्स्ट म्हणजे ढगफुटी यामुळे हा ऑप्शन या ठिकाणी मी निवडलेला आहे. त्यानंतर घटनेची तारीख, जी घटना ज्या दिवशी अतिवृष्टी झाली, नुकसान तुमचे शेतातले झाले, ती तारीख या ठिकाणी आपल्याला निवडायची आहे. त्याकरता त्यावरती क्लिक करा आणि तारीख या ठिकाणी सिलेक्ट करा. त्यानंतर घटना वेळ या ठिकाणी घटनेची वेळ जी असेल तो वेळ, ती टाईम आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. हा एक नवीन ऑप्शन यावेळेस या ठिकाणी ॲड केलेला आहे. त्याकरता आपल्याला ज्यावेळेस ती अतिवृष्टी झाली ती वेळ आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर इमेज जोडा. इमेज आपल्याला या ठिकाणी शेतातील नुकसानीचा फोटो या ठिकाणी घ्यायचा आहे. त्याकरता कॅमेऱ्यावरती क्लिक करा आणि अशा प्रकारे तुमच्या शेतातील नुकसानीचा फोटो या ठिकाणी घ्यायचा आहे आणि राईट फुली यावरती क्लिक करायचा आहे. तो फोटो या ठिकाणी सेव्ह होईल. त्यानंतर टिप्पणी जोडा. तुमचे नुकसान कशा प्रकारे झाले, किती झाले या ठिकाणी तुम्ही थोडक्यात या ठिकाणी टाईप करून टाकू शकता. त्यानंतर सर्वात खाली सबमिट करा यावरती क्लिक करा. तुमची माहिती यशस्वीरित्या रजिस्टर केली गेलेली आहे. आमचा एक एजंट तुमच्याशी लवकरच संपर्क करेल अशी सूचना या ठिकाणी दिलेली आहे. म्हणजे विमा कंपनीचा एजंट तुमच्या शेतामध्ये येऊन प्रत्यक्ष या ठिकाणी पाहणी करून जाईल. त्यानंतर डॉकेट नंबर या ठिकाणी आलेला आहे. तक्रार नोंदवल्याची तारीख आणि वेळ या ठिकाणी आलेली आहे. त्यानंतर याचा स्क्रीनशॉट या ठिकाणी काढून घ्या. होम पेज जा यावरती क्लिक करा. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या पिकाचा जे नुकसान झालेलं आहे त्याचा क्लेम कसा दाखल करायचा याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण घेतलेली आहे.
असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवर मिळण्याकरता या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या मित्रमंडळींना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. जय जवान, जय किसान.